नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपण कालच्या भागामध्ये दोन हजार तेवीसचा elementary या परीक्षेचा संकल्पचित्र या विषयाचा पेपर बघितलेला आहे, आपण सोडून पाहिलेला आहे. आज आपण इंटरमिजिएट ग्रेड चित्रकला परीक्षेचा डिझाईनचा हा पेपर सोडवणार आहोत. हा पेपर दोन हजार बावीसचा आहे आणि या पेपरसाठी तुम्हाला तीन तासाचा वेळ मिळत असतो. या पेपरमध्ये तुम्हाला भौमितिक बाह्य आकार दिला जातो आणि त्या आकारामध्ये काही घटक दिले जातात, त्या घटकांची रचना मांडणी करायची असते आणि त्याचं रंगकाम पूर्ण करायचं असतं. तर मित्रांनो, आपण ही प्रश्नपत्रिका अगोदर समजून घेऊया. या ठिकाणी तुम्हाला काही सूचना दिलेल्या असतात, त्या काळजीपूर्वक वाचायच्या. त्यानंतर प्रश्न दिलेला आहे, एक बाजू वीस सेमी असलेल्या चौरसात फरशी टाईलसाठी खालील घटक आकारांचा उपयोग करून एक संकल्पचित्र तयार करा. संकल्पचित्र योग्य रंगसंगतीमध्ये पूर्ण करा. त्यानंतर काही घटक दिलेले आहेत, ते घटक पाहूया. भौमितिक, नैसर्गिक, अलंकारिक, अगर अमूर्त किंवा कोणत्याही घटकांचा उपयोग करा. इथं घटकांचं बंधन दिलेलं नाही. कोणतेही भौमितिक, नैसर्गिक, पानाफुलांचे, पक्ष्यांचे, अमूर्त आकार असे कोणतेही आकार तुम्ही त्या ठिकाणी डिझाईनसाठी वापरू शकता. त्यानंतर अनुरेखन कागदाचा आवश्यकता असल्यास उपयोग करा. म्हणजे तुम्हाला जर ट्रेस करायचा असेल, एकच आकार अनेक ठिकाणी घ्यायचा असेल तर ट्रेस पेपरचा वापर करावा लागतो, तर तो सुद्धा तुम्ही या ठिकाणी करू शकता. मी या ठिकाणी ट्रेस पेपरचा वापर करणार नाही, कारण त्यासाठी आपल्याला वेळ परीक्षेमध्ये जास्तीचा खर्च होतो आणि वेळ आपल्याकडे अगोदरच कमी असतो. रेखाटन आणि रंगकाम करण्यासाठी आपल्याला अगोदरच वेळ पुरत नाही, त्यामुळे मी या ट्रेस पेपरचा वापर या ठिकाणी करणार नाही. तुम्ही सुद्धा करू नका, कारण बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं रंगकाम परीक्षेमध्ये अपूर्ण राहिलेलं मी पाहिलेलं आहे. म्हणून आपल्याकडे हे जे आकार दिलेले आहेत तेच आकार आपण या ठिकाणी घेऊया. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, या पेपरवरती वीस सेंटीमीटर बाय वीस सेंटीमीटरचा चौरस काढायचा आहे. आता हा चौरस पेपरच्या मध्यभागी येणं गरजेचं आहे. तर तुम्हाला अशा प्रकारे उत्तरपत्रिका परीक्षेमध्ये दिल्या जाते. तर या पत्रिके उत्तरपत्रिकेच्या या उजव्या कोपऱ्यामध्ये तुमचं पूर्ण नाव, विषय, त्यानंतर दिनांक आणि तुमची सही करायची आहे आणि लगेच पेपर असा पलटून घ्यायचा आहे आणि प्रश्नपत्रिका वाचल्यानंतर लगेच आपल्याला काय करायचं आहे, पेपरला सुरुवात करायची आहे. रेखाटनासाठी आपण एक तासाचा वेळ दिला पाहिजे. एका तासाच्या आत रेखाटन होणं गरजेचं आहे आणि दोन तास आपल्याला रंगकाम करण्यासाठी लागतात. रंगमाध्यम तुम्हाला यामध्ये कोणतंही वापरू शकता, water colour, poster colour, crayon, oil pastel. ते पुढे आपण पाहणारच आहोत कोणतं रंगमाध्यम वापरायचे ते. तर मित्रांनो, सर्वप्रथम या पेपरचे आपल्याला काय करायचे आहेत, चार भाग करून घ्यायचे आहेत. या पेपरची लांबी आहे अडतीस सेंटीमीटर आणि उंची आहे अठ्ठावीस सेंटीमीटर. आता अडतीसचं निम्म किती होईल, एकोणीस. एकोणीस वरती तुम्हाला काय करायचं आहे, अशा प्रकारे बिंदू मिळवून घ्यायचा आहे आणि ही रेषा फेंट ओढा, डार्क ओढू नका. त्यानंतर उंची आहे अठ्ठावीस, तर अठ्ठावीसचं निम्म चौदा, चौदावरती मी मार्किंग करून रेषा ओढून घेतलेली आहे. आता या पेपरचे समान चार भाग झालेले आहेत. आपल्याला प्रश्नपत्रिकेमध्ये वीस सेंटीमीटर उंची व वीस वीस सेंटीमीटर रुंदी असलेला चौरस काढायला सांगितलेला आहे. तर आता काय करायचं आहे, ही जी उभी रेषा आहे यावरती दहाचा पॉईंट तुम्ही अशा प्रकारे, हा दहाचा पॉईंट या ठिकाणी मी ठेवलेला तुम्हाला दिसेल. इकडे दहा आणि इकडे तुम्ही काय करायचं आता मार्किंग करून घ्यायचे, इथं झिरो वरती आणि इकडे वीस वरती. त्यानंतर खालच्या बाजूने सुद्धा तशाच प्रकारे दहा आणि वीस, तर या रेषा ओढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आता उंची, उंचीला सुद्धा आपण अगोदर आपण अशी स्केल धरली होती, आता अशी उभी ठेवायची आहे आणि दहावरती ही मधली जी रेष आहे आतमधील ती दहावरती बिंदू ठेवा आणि या ठिकाणी एक मार्किंग करा, इकडे वीस वरती करा. त्याच पद्धतीने उजव्या बाजूला सुद्धा इकडे झिरो वरती मार्किंग आणि इकडे वीस वरती. आता काय करायचं आहे, या रेषा ओढून घ्यायच्या आहेत. पहा, पेपरच्या मध्यभागी तुम्हाला हा चौरस आलेला दिसेल. आता काय करायचं आहे, ह्या ज्या रेषा वेस्टेज आहेत त्या इरेज करून घ्यायच्या आहेत. खोडरबरच्या सहाय्याने मिटून घ्या. यामध्ये रचना करायची आहे. आपण हा वीस सेंटीमीटर बाजू असणारा चौरस काढलेला आहे. आता याचे जे घटक आहेत भौमितिक काढायचे आहेत. भौमितिकमध्ये सर्वप्रथम या ठिकाणी एक वर्तुळ काढणार आहे. हा केंद्र घेतलेला आहे.
हा एक वर्तुळ घेतलेला आहे. त्यानंतर परत एक छोटा वर्तुळ घेऊया, कारण आपल्याला फरशीसाठी design तयार करायची आहे. समांगी design. समांगी म्हणजे डाव्या बाजूला जसा आकार आहे तसाच उजव्या बाजूला, या पद्धतीने आपण रचना करणार आहोत. या ठिकाणी विषमांगी रचना करणार नाहीत तर समांगी रचना करणार आहोत. त्यामुळे मी या चौरसाचे चार भाग केलेले आहेत, म्हणजे समान चार भाग आहेत, म्हणून प्रत्येक भागामध्ये सारखाच आकार आपल्याला दिसणार आहे. ही समांगी design आहे. आता हे वर्तुळ काढले. आता यामध्ये आपण परत काही फुलांचे आकार, पानांचे आकार घेऊ शकतो, परंतु पानांचे फुलांचे आकार जर घ्यायला गेलो तर आपल्याला परत त्या ठिकाणी ट्रेस पेपर वापरावा लागणार आहे. म्हणून मी शक्यतो भौमितिकच आकार या ठिकाणी घेणार आहे. तर मित्रांनो, रचना या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. तुम्ही पाहिलं असेल की आपण या ठिकाणी भौमितिक आकारांचा वापर केलेला आहे आणि ही समांगी design आहे. ज्या प्रकारे या रेषेपासून डावीकडचा भाग आहे त्याचप्रमाणे उजवीकडचा आहे. हा या रेषेपासून वरचा जसा भाग आहे, design आहे वरच्या भागात, तशीच खालच्या भागात सुद्धा आहे. याला समांगी design म्हणतात. तर मी या ठिकाणी ही फरशीसाठी आपल्याला design तयार करायची असल्यामुळे अशा पद्धतीने समांगी design घेतलेली आहे. आता याचं रंगकाम तुम्हाला मी करून दाखवणार आहे. तर चला मग आता पोस्टर कलरच्या सहाय्याने आपल्याकडे अशा प्रकारे पॉइंटेड ब्रश असणं फार आवश्यक आहे. हे पॉइंटेड ब्रश आहेत आणि रंगसंगती तुम्ही तुमच्या आवडीनुसार या ठिकाणी निवडू शकता.